बृहन्मुंबई क्षेत्रातील Panvel zone, Juhu military transmission station, Kandivali, Malad, COD परिसर, संरक्षण क्षेत्रालगतच्या जमिनी आणि इतर काही कारणांमुळे काही क्षेत्रांवर इमारतीचा पुनर्विकास पूर्ण क्षमतेने करणे शक्य नाही. अशा क्षेत्रातील इमारतींचा पुनर्विकास व्हावा या हेतूने नवीन हाऊसिंग फॉर ऑल ही योजना तयार करून मुंबईमधील इमारतींचा पुनर्विकास करण्यास चालना देण्यात येणार आहे. या नवीन योजनेच्या माध्यमातून आपण EWS घटकासाठी 300 चौरस फुटापर्यंतचा FSI विनामूल्य प्रदान करण्यात येणार असून आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी LIG 600 चौरस फूटपर्यंतची सदनिकांची पुनर्बांधणी विनाशुल्क व्हावी यासाठी या योजनेत तरतूद करण्यात येत आहे. जुहू DN नगर येथील रडारचे स्थलांतरण करणे. दहिसर आणि जुहू येथील उच्च वारंवारता रडार केंद्रे आहेत. सदर रडार केंद्राच्या आजूबाजूला परिसरात पुनर्विकास करताना इमारतीच्या उंचीवर बंधने येतात, त्यामुळे या भागाचा पुनर्विकास करणे अशक्य झाले आहे. ही उच्च वारंवारता रडार केंद्रे तांत्रिकदृष्ट्या योग्य ठिकाणी असलेल्या इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. उपरोक्त रडार केंद्राच्या स्थलांतरणामुळे दहिसर व जुहू DN नगर परिसरातील इमारतींच्या पुनर्विकासाचा मार्ग खुला होईल. साहेबांनी जो विषय उपस्थित केला आहे, मुंबईत बऱ्याच भागांमध्ये हा प्रश्न आहे. या संदर्भात एक रिप्रेझेंटेशन आपण केंद्र सरकारला दिलेलं आहे. मध्यंतरी त्यांनी एक पॉलिसी तयारी केली होती, पण काही ऑब्जेक्शन्स आल्याने त्यांनी ती विड्रॉ केली. पण आता त्याच्यावर नव्याने पॉलिसी तयार करण्याचं काम हे डिफेन्समध्ये चाललेलं आहे. मी स्वतः केंद्रीय आपले जे डिफेन्स मिनिस्टर आहे राजनाथ सिंग साहेब त्यांनाही भेटलो होतो. त्यांनीही माझ्यासमोरच जे आपले तिथले चीफ ऑफ डिफेन्स सर्व्हिसेस वगैरे या सगळ्यांची चर्चा केली आहे. त्यामुळे मला अपेक्षा आहे की लवकर या संदर्भातली नवीन पॉलिसी ही केंद्र सरकार तयार करेल आणि ती पॉलिसी जर तयार झाली तर मला असं वाटतं की यातल्या 90% प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील.